नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cooking and lifestyle with Priya. आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यानिमित्त बेंद्रासाठी केली जाणारी कापणी. तर हा पारंपरिक पदार्थ आहे. कापणी एकदम खुसखुशीत कशी बनवायची त्याचं योग्य प्रमाण मी आज या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. तर आजचा हा आपला पारंपरिक पदार्थ आहे जो आषाढ महिन्यात केला जातो. याचे मी योग्य असे प्रमाण सांगितलेले आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. चला तर मग आजच्या आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी आपल्याला व्यवस्थित सगळे प्रमाण सांगते. इथे आपण गव्हाच्या या कापण्या बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने. तर इथे मी वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. या वाटीने मी सगळे मेजरमेंट मोजून घेतलेले आहे. तर इथे मी अडीच वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ चाळून व्यवस्थित घ्यायचे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटीला जास्त गूळ घेतलेला आहे, तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर बडीशेप घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे. तसेच इथे आपल्याला एक अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घ्यायचे आहे. तसेच एक वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे, एक वाटीला थोडंसं कमी आहे. त्याचबरोबर इथे मी खसखस घेतलेली आहे वरून पेरण्यासाठी. हे व्यवस्थित असे प्रमाण आहे, यामुळे व्यवस्थित अशा आपल्या कापण्या तयार होतात. तर सुरुवातीला आपल्याला इथे पाण्यामध्ये पाऊण वाटी पाणी ॲड करून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला गूळ त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. इथे माझा गूळ जास्त गोड आहे, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. जर तुमचा थोडासा फिकट असेल तर तुम्ही इथे एक वाटी किंवा पाऊण वाटी गूळ घेऊ शकता. गुळाच्या गूळ किती गोड आहे यावर त्याचे प्रमाण अवलंबून असते. थोडे कमी जास्त झाले तर असा काही बदल होत नाही किंवा रेसिपी चुकतही नाही. इथे आपल्याला गॅस गरम करून फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. याला कोणताही पाक करायचा नाही किंवा उकळीही काढायची नाही. फक्त आपल्याला गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला गॅस चालू करायचा आहे. इथे गूळ आपला व्यवस्थित विरघळून झाला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचे. मिश्रण कंपल्सरी थंड करून घ्यायचे किंवा कोमट करून घ्यायचे. गरम पीठ गरम ह्या मिश्रणामध्ये अजिबात पीठ घालून मळायचे नाही, नाहीतरी कडक अशा कापण्या आपल्या तयार होतात. चला तर मग आता आपण पीठ घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये मी इथे अडीच वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे डाळीचे पीठ घालायचे आहे. त्यामुळे काय होतं, थोडीशी खुसखुशीत अशा आपल्या कापण्या तयार होतात. फक्त आपण गव्हाचे पीठ वापरले की थोड्याशा त्या मऊसर पडतात, त्यामुळे खुसखुशीतपणा, एक क्रंचीपणा यासाठी आपल्याला यामध्ये डाळीचे हरभरा डाळीचे पीठ वापरायचे आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा मी बडीशेप पूड घेतलेली आहे.
बडीशेपमुळे काय होते, कापण्यांना खूप छान अशी चव येते. त्याचबरोबर इथे मी सुंठ घेतलेला आहे, एक अर्धा चमचा ते एक चमचा, यामुळेही चव खूप छान येते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये किंचित असे मीठ घालायचे आहे चवीसाठी. कोणत्याही गोडाच्या पिठामध्ये किंवा गोडाची वस्तू बनवताना किंचित असे मीठ घातले की त्याची चव अजून जरा वाढते, त्यामुळे किंचित मीठ घालायचे. मीठ घातल्यावर पुन्हा एकदा आपण ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला जे आपण तीन चमचे तीन टेबलस्पून आपण चमचे तेल घेतलेले होते ते कडकडीत गरम करून घ्यायचे व त्याचे आपल्याला मोहन यावर घालायचे आहे. यामुळे काय होते, कापण्या खुसखुशीत होतात, मऊ अजिबात पडत नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही मोहन जरूर ॲड करा. मोहन घातल्यावर व्यवस्थित आपल्याला ते चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे, कारण ते गरम असते. नंतर हा हाताने आपल्याला व्यवस्थित सगळ्या पिठाला आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे, जसं आपण खाज्यासाठी पीठ बनवून घेतो या पद्धतीने. आता आपले गुळाचे जे पाणी आहे ते थोडे थोडे ॲड करून याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गोळा जास्त सैलसरही बनवायचा नाही किंवा जास्त घट्टही बनवायचा नाही. खूप घट्ट बनवला तर लाटायला खूप जड जाते व खूप कापण्या आपल्या चिरतात. त्याच पद्धतीने खूप सैलसरही बनवायचं नाही, खूप सैलसर बनवल्या तर कापण्या खूप कठीण होतात. त्यामुळे मीडियम अशा आकारा आपल्या टेक्स्चरमध्ये आपल्याला हे कापण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंफार पाणी कमी जास्त झाले तर चालते, थोडंफार जर तुम्हाला पाणी कमी वाटले तर तुम्ही त्यामध्ये गूळ थोडासा विरघळून पाण्यामध्ये मिक्स करू शकता. आता इथे मी कणकेचा गोळा बनवून घेतलेला आहे, माझं व्यवस्थित असं प्रमाण मॅच झालेलं आहे. आता हे बघा, या पद्धतीने आपल्याला कणकीचे टेक्स्चर बनवायचे आहे, जास्त घट्टही नाही त्याचबरोबर जास्त सैलसरही नाही. आता एक पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून सेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. यापेक्षा जास्त वेळ ठेवायचे नाही, कारण की गूळ असतो, गूळ लगेच कडक बनतो. त्यामुळे एक पाच दहा मिनिटं नंतर लगेच आपल्याला ते लाटायला घ्यायचे आहेत. आता यामधला एक मोठासा गोळा काढून घ्यायचा. मग जितकी त्याची गोळी व्यवस्थित बनवता येईल तितकी बनवायची. हा आपल्या पोळीसारखा व्यवस्थित गोळा बनत नाही, थोडीशी त्याला भेगा किंवा चिरा पडल्या जातात. आता आपण ते लाटून घेऊया. इथे या पद्धतीने आपल्याला त्याला लाटायचे आहे. त्याला कोणतेही पीठ तेल अजिबात वापरायचे नाही. व्यवस्थित अशा आपण जशा पुऱ्या लाटतो तशा लाटून घ्यायचं आहे. आता काय करायचे, सुरुवातीलाच थोडंसं पुरी एवढं आपलं लाटून झालं की त्यावर खसखस पेरून घ्यायची. यामुळे काय होते, जेव्हा आपण तळतो किंवा कट करून जेव्हा तेलात सोडतो कापणी तेव्हा खसखस पूर्णपणे निघून जात नाही, त्या कापण्याला चिटकून राहते, त्या पिठामध्ये अटॅच राहते. त्यामुळे या पद्धतीने सुरुवातीलाच आपल्याला खसखस पेरून घ्यायची. जर पुन्हा पुन्हा तुम्हाला थोडीशी कमी वाटली तर वरून थोडीशी तुम्ही आणि पेरू शकता. या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही लाटायचं नाही चपातीसारखं किंवा जास्त जाडसरही लाटायचं नाही.
त्याची जी पोळी आहे ती व्यवस्थित आकारामध्ये, त्याचबरोबर जास्त जाड व किंवा पातळ न राहता मीडियम साईजमध्ये आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने लाटता येईल त्या पद्धतीने लाटा. चौकोनी लाटली तरीही चालेल किंवा गोल लाटली तरीही चालेल. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. कापण्यांचा आकार हा शंकरपाळीपेक्षा थोडासा मोठा असतो. जर तुम्हाला शंकरपाळीच्या साईजमध्ये त्या बनवायच्या असतील तर तुम्ही त्या साईजमध्येही बनवू शकता. या पद्धतीने आपल्याला आता ते कट करून घ्यायचं आहे. मी थोड्याशा मोठ्या अशा कट करून घेणार आहे, जेणेकरून त्या व्हिडिओत दाखवता येतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या थोड्याशा कमी आकार छोट्या आकारामध्ये कट केला तरीही चालतील किंवा लहान मुलांना वेगवेगळे तुम्ही फ्लावरचे किंवा कार्टूनचे जे आपल्याला आकाराचे साचे मिळतात त्याने कट करून मुलांना हे तळून डब्यामध्ये दिले तरीही चालतील. हा एकदम पौष्टिक पदार्थ आहे, मैद्याचा नसून गव्हाचा आहे. त्याचबरोबर आपण साखरेचा वापर न करता इथे गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मुलांसाठी हा पावसाळ्यामध्ये हेल्दी असा प्रकार आहे. त्याचबरोबर हा पारंपरिक प्रकारसुद्धा आहे. आता इथे आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण त्या तेलात तळून घ्यायच्या. तळताना लक्षात ठेवायचं, जास्त मोठा गॅस करायचा नाही. आपल्याला बारीक ते मीडियम गॅसवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत, कारण की जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळलात तर वरून लगेच त्या भाजल्या जातील किंवा तळल्या जातील, मग त्यामुळे आतली जी बाजू आहे ती कच्ची राहील, कारण की गुळामुळे त्याला लगेच कलर येतो, त्यामुळे असं वाटतं की त्या तळून झालेल्या आहेत. त्यामुळे एकदम स्लो फ्लेम त्याचबरोबर मीडियम फ्लेमवर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित तेलात घातल्या घातल्या लगेच त्याला फो व्यवस्थित अशा त्या फुगलेल्या आहेत. याचा अर्थ आपल्या कापण्या व्यवस्थित अशा तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर जर त्या तळल्या त्या सगळ्यात महत्त्वाचं खुसखुशीत होतात, त्याला एकसारखं टेक्स्चर येतं आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित असा आप त्याला कलर येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तो गव्हाचं पीठ असल्यामुळे ते जरा थोडासं तळण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे बारीक गॅस करून आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त असा त्याला कलर आलेला आहे. जेव्हा बदामी असा कलर आला की आपल्याला त्याला काढून घ्यायचे आहेत. आता मी ह्या सगळ्या कापण्या व्यवस्थित अशा तळून काढून घेते. एकदम मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. जशी मी तुम्हाला खसखस पेरायला सांगितलेली आधी, त्यामुळे काय होतं, काप जे खसखस आहे ती जास्त तेलामध्ये जात नाही व वाया जात नाही, त्या कापण्याला इंटॅक्ट अशी राहते, अटॅच राहते. त्यामुळे आपल्या कापण्या दिसायला छान दिसतात, त्याचबरोबर खुशखुशीतही होतात व ही खसखस खूप छान अशी चवीलाही लागते. आता याच पद्धतीने मी सगळ्या ह्या कापण्या तळून घेते.
कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तुम्हाला कोणते पदार्थ बघायचे असतील प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा मस्त अशा आपल्या सगळ्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. खूप छान असा कलर आलेला आहे, मस्त असा असा बदामी डार्क कलर आलेला आहे. त्याचबरोबर त्या खुसखुशीतही झालेल्या आहेत. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, त्याच बरोबर नवीन व्लॉगसोबत. धन्यवाद.